शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. व्ही एस टी शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते, शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक एक एक, आठ सहा दोन पाच शून्य सहा शून्य सात आठ सात.
नमस्कार, मी विकास मिरगण, विकासनामा या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय भाजपा संदर्भामध्ये. भाजपने आज सुद्धा स्वयंसेवक असतील, संघाच्या नेत्यांची, पदाधिकाऱ्यांची बैठक जे मुंबईमध्ये घेतलेली दिसून आली. भाजपचा महापौर करण्यासाठी भाजपने हालचाली सुरू झालेल्या. याच बैठकीमध्ये अनेक महत्वपूर्ण जे सोशल मीडियातून अनेक वार केले जात आहेत त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी आता संघ सुद्धा मैदानात उतरताना आपल्याला दिसणार आहे. जे फेक निगेटिव्ह या सरकारविरुद्ध, भाजपा विरुद्ध केल्या जातं त्यांना रिप्लाय करण्यासाठी, त्यांना उत्तर देण्यासाठी आता भाजपने वेगवेगळी टीम सोशल मीडिया ऍक्टिव्ह करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे याच बैठकीमध्ये केंद्र किंवा राज्य सरकारच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजे, सर्वसामान्य मतदारांपर्यंत संघाचे नेते गेले पाहिजे, याच दृष्टीने बैठकामध्ये सुरू झाली. याच बैठकीला मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष जे सा-, साटम आहेत ते होते, मंगलप्रभात लोढा होते. त्यामुळे या बैठकीमध्ये पाच तासापासून चर्चा झालेल्या आहेत. जे मुस्लिम आहेत त्यांच्या सुद्धा आक्रमकपणे उत्तर दिलं गेलं पाहिजे. अ, अनेक असे प्रश्न जे आहेत ते बैठकीमध्ये व्यक्त करण्यात आलेले आहेत. त्यामुळे पाचशे ते सातशे पदाधिकारी या बैठकीमध्ये उपस्थित होते. त्यामुळे याच बैठकीमध्ये वेगवेगळे अजेंडा जो आहे संघाने फिक्स केलेला आहे. त्यामुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने भाजपचा महापौर होण्यासाठी भाजपने राजकीय रणनीती आखलेली आपल्याला दिसून येते. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.